आता बातमी आहे नांदेडच्या किनवटमधून. अनैतिक संबंधातून पतीचा खून केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला असून या प्रकरणी पत्नी व तिच्या प्रियकराविरुद्ध खुनासह इतर गंभीर कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेने किनवट परिसरात चांगलीच खळबळ उडाली आहे. मथुरनगर, किनवट येथील विनोद किसन भगत, वय 52, यांचा मृतदेह 2 सप्टेंबर 2025 रोजी महागाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत पैनगंगा नदीत आढळून आला होता. सुरुवातीला हा मृत्यू अपघाती असल्याचे समजले, मात्र सखोल तपासात हा अनैतिक संबंधातून घडलेला खून असल्याचे उघड झाले. तक्रारदार नंदा मारुती पाटील यांनी पोलिसांत दिलेल्या तक्रारीत नमूद केले आहे की मृत विनोद भगत यांच्या पत्नी प्रियंका विनोद भगत हिचे शेख रफिक शेख रशीद, रा साईनगर, किनवट याच्यासोबत अनैतिक संबंध होते. प्रियंकाने आपल्या प्रियकराच्या मदतीने विनोद भगत यांच्या नावावरील RCC घर विकले. मात्र या व्यवहारातील पैशांवरून पती पत्नीमध्ये सतत वाद होत होते. 29 ऑगस्ट 2025 रोजी विनोद भगत अचानक बेपत्ता झाला. कुटुंबियांनी शोधाशोध करूनही तो सापडला नाही. अखेर पोलिसांकडे तक्रार दाखल करण्यात आली. तपासादरम्यान CDR तपास व संशयितांची चौकशी करण्यात आली असता शेख फयाज शेख अवजुद्दीन, रा सुभाषनगर, किनवट याच्या कबुली जबाबावरून संपूर्ण प्रकरण उघड झाले. प्रियंका भगत हिने प्रियकर शेख रफिक याच्यासोबत कट रचून विनोद भगत यांना दारू पाजून खरबी पुलाजवळील पैनगंगा नदीत ढकलून दिले, ज्यामुळे ते बुडून मृत्युमुखी पडले. त्यानंतर आरोपींनी घटना लपवून ठेवत पुरावे नष्ट केले. या प्रकरणी शेख रफिक शेख रशीद आणि प्रियंका विनोद भगत या दोघांविरुद्ध भारतीय न्यायसंहिता 2023चे विविध कलमान्वये तसेच अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियम 1989चे कलम 3(2) वी अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर प्रकरणाचा तपास पोलीस निरीक्षक चोपडे यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Zade, police head constable Dukre, Pradeep Kumar Atram व सिद्धार्थ वाघमारे यांच्या पथकाने उघडकीस आणला आहे. Bureau report, GK news, Kinwat, Nanded.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.